मंडळी, महाराष्ट्रातील एसटी प्रवाशांसाठी मोठी खुशखबर आहे. आता बस थांब्यावर उगीच वेळ वाया घालवायची गरज नाही, कारण दसऱ्याच्या मुहूर्तावर परिवहन मंत्री PratapSarnaiak यांनी एक भन्नाट घोषणा केली आहे. AapliST नावाचं नवं ॲप येत आहे आणि या ॲपमुळे प्रत्येक प्रवाशाला एसटीचं अचूक लोकेशन कळणार आहे. म्हणजे कोणती बस कुठून सुटते, ती तुमच्या थांब्यावर कधी पोहोचणार आहे, हे सगळं आता थेट तुमच्या मोबाईलवर दिसणार आहे. हे ॲप जबरदस्त आहे, कारण यात 12,000हून अधिक बसेस आणि 1 लाख मार्गांचं मॅपिंग करण्यात आलं आहे. प्रवाशांना जवळच्या थांब्यांची माहिती, बसचं लाईव्ह लोकेशन, तिकीट बुकिंग केलेल्या बसचा थेट मागोवा, अगदी आपत्कालीन क्रमांकाची सुविधा सुद्धा यात मिळणार आहे. म्हणजे प्रवास होणार अजून सोपा, पारदर्शक आणि सुरक्षित. सध्या हे ॲप MSRTC commuter app या नावाने प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे, पण आता त्याला अगदी मराठमोळं नाव दिलं गेलंय, AapliST. भविष्यात लाखो प्रवासी याचा वापर करतील आणि एसटीचा प्रवास अजून स्मार्ट, सेफ आणि टाइम सेव्हिंग होणार आहे. मला तर ही कल्पना खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ॲप डाउनलोड करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी पाहत राहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.